Chikhaldara तालुक्यातल्या दहेंद्री येथील हनुमान मंदिरामध्ये शुक्रवारी आरती पूजन करून अक्षत कलश यात्रा काढण्यात आली. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र अयोध्येमधून आलेल्या अक्षतेची दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावामध्ये पुरुष, महिला व लहान मुलांच्या उपस्थितीमध्ये भव्य कलश यात्रा काढण्यात आली. या पवित्र कलश यात्रेच्या निमित्ताने दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गाव दुमदुमून गेलं होतं. भगवे झेंडे आणि फुलांच्या सरींनी जय श्रीरामच्या जयघोषाने दहेंद्री गाव मोठा उत्सवाने सजले होते. ज्यामध्ये जागोजागी दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावामध्ये अक्षत कलश यात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावातील महिला, पुरुष, लहान मुले कलश यात्रेमध्ये सहभागी झाले होते. भगवान श्रीराम बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्येमधील भव्य मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. अयोध्येमधून प्रत्येक घरोघरी श्रीरामाला मंदिरात बसविण्याचे आमंत्रण देण्यासाठी अक्षतांचे वाटप करण्यात आले असून त्यानुसार दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावामध्ये अक्षतांची भव्य कलश यात्रा काढण्यात आली. शुक्रवारी दुपारी मोठ्या थाटामाटामध्ये काढण्यात आलेली ही यात्रा पूजित कलश यात्रा दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावामध्ये भ्रमण करून हनुमान मंदिरामध्ये समाप्त झाली. शोभायात्रेदरम्यान दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावातील नागरिकांनी ठिकठिकाणी या कलशाचे पूजन करून दहेंद्री ते दहेंद्री ढाणा गावातील मुख्य चौकातील ठिकठिकाणी अक्षत कलश फिरवून हनुमान मंदिरामध्ये आरती व महाप्रसादानंतर या भव्य कलश यात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी सर्व रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.